तर तुमची लायकी आहे का साले हो तिकडे सरकारमध्ये राहायची? एखादी निवडणूक हे बोनस आहे, पण आयुष्यभर सेवा करणारं काम प्रहारमध्ये आम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी आपण पाहतोय का जे इतर पक्षात आहे ते या पक्षात तुम्हाला भेटणं कठीणच आहे. म्हणजे चुकून जर त्याच्या डोक्यात जर हे घेऊन आला असेल की भाई वही रेस्टॉरंट, बार, फिर हमारा जाना, थोडं व्यवस्थित सोनं गिनं त्याचं कळं, असं काही डोक्यात ठेवून आलेल्या कार्यकर्त्यांना निश्चितच ते त्यांना आल्या पावली वापस दिलं तरी चालतं. सोनं आम्ही पाहतोय गळ्यातल्यापेक्षा कोणाला मदतीसाठी अधिक चांगलं शोभून दिसतं, लक्षात घ्या. म्हणून गळ्यात सोनं घालणारी अवलाद आम्हाला नको आहे, त्या सोन्याचा उपयोग गरिबांसाठी करणारी अवलाद पाहिजे आहे. आणि मग असे जे काही महावीर असतात त्याला बाजूला ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज असते. आमचा रमेश पाटील या Solapur ला पहिल्यांदा आलो, पहिले रमेश पाटलाच्या घरात गेलो होतो, घरी गेलो होतो, मला आठवतंय. आणि पहिली शाखा आम्ही नाना इकडेच्या गावात ओपन केली, दत्ता मस्के होते आणि ते अमोल जगदळे कुठे गेले, ते हे इथं आहे, ते कधी तिकडे बसले कधी इकडे बसले, तुम्ही कुठेही बसले तर आमच्या मनात मात्र नक्की आहे, तुम कहा भी बैठे उससे क्या लेन देना भाई. बरेच लोक म्हणते का मला खाली बसावं लागलं, मी तर जिल्हा प्रमुख आहे. मित्र लक्षात घ्या, माणूस कुठं बसला हे महत्वाचं नाही, माणूस जिथं बसत असेल ना ती जागा पवित्र झाली पाहिजे, ती खरी तर मजबूत झाली पाहिजे. नाही तर तुम्ही कुठे बसा हो, कुठे बसले तर किंमत काय? तुमच्या बसण्या उठण्यावर लोक लक्ष ठेवत नाही, लक्षात घ्या. तुमने कितना बड़ा बैनर बनाया उससे ज्यादा कितनी ज्यादा सेवा किया वो ज्यादा महत्वपूर्ण होती है. आणि म्हणून आम्ही पाहतोय का या सगळ्या अशा कार्यकर्त्याची गरज आहे. मित्र, Maharashtra आणि देशामध्ये जे काही अवकाळी आले लागले, काय अवस्था आहे देशाची आणि Maharashtra ची, आजही आम्ही पाहतोय गरीब उपाशी मरतोय. साधं घरकुलाची योजना गेल्या 50-75 वर्षापासून झाली नाही. कित्येक लोक इथं असेल का ज्याचं घरकुल अजूनही भेटलं नाही, वार वार चक्रा मारल्या पण जे आमच्या हाती भेटत नाही, आम्हाला त्याचा लाभ भेटत नाही. जो अधिक कष्ट करतो, अधिक मेहनत करतो, अनेक आम्ही पाहतोय प्रामाणिकपणे जगतं, त्याचं जीवन असह्य झालं, त्याला जगणं कठीण झालं. आणि मग जाती धर्माच्या लढाईमध्ये एकंदरीत तुम्ही लक्षात घ्या का तुम्ही कार्यकर्ते आहे, तुम्ही देशामध्ये काय चाललं, पक्ष कशा पद्धतीनं तुम्हाला जाती पाती धर्मावर नेण्याचा प्रयत्न करतं, इथला मीडिया असू द्या का अधिक कोणी असू द्या, तुम्हाला व्यवस्थित तुमच्या मूळ गोष्टीपासून दूर नेण्याचा प्रयत्न आणि ते कार्यकर्त्यांना हेरलं पाहिजे. आणि यांचा IT sale आहे, रोज काही ना काही एखादी बातमी अशी टाकतं का जिथं जात पात धर्माच्या नावावर दंगल झाली पाहिजे, कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे, त्यानं त्याच्या बापाने विसरला पाहिजे, पण हाती पक्षाचा झेंडा घेतला पाहिजे. अशी जी काही कारस्थानं सुरू आहे त्याला वार करण्याचं काम येत्या काळात प्रहारले करावं लागेल. तुम्हाला एक वैचारिक लढाई लढावं लागेल, जी विचाराची लढाई आहे, जी गरिबाची आहे, त्याच्या कष्टाची आहे, त्याच्या मेहनतीची आहे, ती लढाई लढण्यासाठी आम्हाला सज्ज व्हायचं. आजही ऊस उत्पादक शेतकरी इथं पाय घासून मरत आहे. दुधाचे तर रेले होऊन गेले. 40% वर दूध आम्हाला पाहतोय प्रदूषित येतं, दूषित येतं, 40%च्या. एकंदरीत आम्ही जर सगळा सर्वे केला तर सगळ्यात जास्त कॅन्सरचं प्रमाण पुऱ्या जगामध्ये या देशात आहे, भारत देशात. कारण प्रत्येक पदार्थ आम्ही पाहतोय तो करप्ट झाल्याशिवाय येतच नाही, तो भेसळयुक्तच येते. आज दुधाची फक्त भेसळ थांबली तर मला असं वाटतं एकही आंदोलन करायची गरज नाही. दुधाला मागल तेवढा भाव भेटू शकतं, पण भेसळ थांबत नाही. सरकारमध्ये कोणाचं असू दे, काँग्रेसचं असू दे का भाजपचं असू दे, ते थांबत का नाही? आमच्या उसाले भाव का भेटत नाही? सोयाबीनवाला मरतं का? अजून घर का भेटलं नाही? दिव्यांगाला अजून 6,000 रुपये महिना का वाढला नाही? अजितदादाचा महिना जेव्हा पहिल्यांदा निवडून आला तेव्हा अजित पवारचा महिना 55,000 होता आणि आता 3 लाख रुपये झाला. अजित पवारला या मानधनाची महिन्याची किती गरज आहे, ज्याला 2 पाय नाही त्याला किती गरज आहे, याचं साधं गणित जर तुम्हाला समजत नसेल तर तुमची लायकी आहे का साले हो तिकडे सरकारमध्ये राहायची? काय लायकी आहे तुमची? तुम्हाला एवढे समजत नसेल का माझ्यापेक्षा अधिक महिना कोणाला द्यायची गरज आहे, हे साधं तारतम्य जर सरकारमध्ये राहून तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही प्रभू रामचंद्राचं नाव घ्या का शिवाजी महाराजांचं नाव घ्या, काही अर्थ उरत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा करायच्या, शिवाजी महाराजांच्या घोषणा करायच्या आणि विचार मात्र सोडून द्यायचा. व्यवस्थित आम्ही पाहिजे गरीबाला बाजूला काढण्याचा प्रयत्न होतोय. मग अशा वेळेस कार्यकर्ता म्हणून माझं काय काम आहे? मग दत्ता मसलेचा गट वेगळा झाला, अजित कुलकर्णीचा वेगळा गट झाला, शिंदे अलग बोंबलते, मयूर अलग बोंबलते, याच्यासाठी थोडं बोलावलं पक्षात तुम्हाला. तुम्हाला गटच तयार करायचे असेल तर दुसऱ्या पक्षात जा, तिथं नवीन गट तयार करा, आम्हाला सोडून द्या. जरूरत नहीं है ज्यादा लोगों की, एक अकेला भी काफी होता. भगत सिंह कल भी हो सकते हैं, उसको कोई परवाह नहीं है.
मित्रो, जर सामान्य माणसाचं काम आहे तर मागं किती लोक आहे हे पाहण्याची मानसिकता आमची नाही आहे, बिलकुल नाही आहे. मागं आमच्या किती आहे याच्यापेक्षा आमच्या डोक्यात काय ते महत्वाचं आहे. आणि आमच्या डोक्यातला भगतसिंग आम्ही सांगतोय, जेथपर्यंत या शरीरात रक्ताचा एक एक बूंद आहे तोपर्यंत तो विचार आमच्या डोक्यात राहणार आहे, जो गरिबांच्या भल्यासाठी असेल, माझ्या शेतकऱ्याच्या भल्यासाठी असेल. या विचाराने एकत्र होणारा आमचा कार्यकर्ता Maharashtra च्या कानाकोपऱ्यात तयार झाला पाहिजे. आम्ही वरच्या वरच्या वरिष्ठ नेत्यांच्या विरोधात लढतोय. तुम्ही गावातल्या जो जिल्हा परिषदचा सदस्य असेल, जो जिल्हा प्रमुख असेल, जो इतर पक्ष आम्ही पाहतोय जातीपातीच्या भानगडीत तुम्हाला अडकून ठेवलं असेल, त्याच्यासोबत तुम्हाला संघर्ष करा.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.